CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लालबहादूर शास्त्री महाविद्यालयात जागतिक मानवी हक्क दिन उत्साहात साजरा. धर्माबाद येथील लालबहादूर शास्त्री महाविद्यालयात दिनांक 10 डिसेंबर रोजी जागतिक मानवी हक्क दिन म्हणून जागतिक मानवी हक्क दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कमलाकर कंसे यांनी मानवी हक्क हा प्रत्येकाचा मूलभूत हक्क असून जगातील लोकांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देऊन आरोग्य, आर्थिक, सामाजिक आणि शिक्षणाचा हक्क मिळावा. वंश, जात, राष्ट्रीयत्व, धर्म, लिंग इत्यादींचा आदर मानवाला मिळाला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश असून आमचे हक्क आमचे भविष्य आता या ब्रीदवाक्याप्रमाणे आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून बोलताना डॉक्टर महिपाल सुळे असे म्हणाले की 10 डिसेंबर 1948 रोजी जागतिक मानवी हक्क दिन पाळण्याचे दस्तऐवज संयुक्त राष्ट्र संघटनेने तयार केले असून मानवी सर्वांगीण विकासासाठी जागतिक मानवी हक्क दिनाचे महत्व अनन्यसाधारण आहे. या प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर योगेश जोशी, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक अमृतराव वानखेडे, डॉक्टर बालाजी श्रीगिरे, डॉक्टर माधव हळदेकर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन डॉक्टर बालाजी श्रीगिरे यांनी तर आभार प्रदर्शन प्राध्यापक नारायण वाडियार यांनी मानला. या प्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. CT India News साठी महाराष्ट्र हेड प्रतिनिधी अनंतोजी कालिदास.